ॲक्च्युली आलो आहोत आता, माझी फ्रेंड आहे मनीषा म्हणून इथे, अं, तिचं ऑफिस आहे, तिच्याकडे आलो आहोत. तर बघू आता ती भेटते का, ऑफिसला आहे का. आम्ही तिला सरप्राईजच देतोय. तर चला बघू. आर्यन दादानी गाडी लावली आहे इकडे.
हा मला देतो मी, त्याचं हे संपलं.
अरे डोक्यात कशाला मारतोय येड्या. अरे ग अरे कोण आहे रे? संदेश चुप.
अहो मी तर इथे आहे.
चुप, तू मारून जा, तू मारून जातोय माहिती मला.
तुम्हाला भास होतोय वाटतं. मी कशाला मारून जाऊ? मग डोळे मी धरलेत का? मी बघा कुठे आहे.
अरे कोण येणार आता?
हा
नाही ना,
कशी आहेस? हा? तुला काय आठवण येत नाही ना?
मेसेज बघ, मेसेजच पाहिला नाही.
नंबर माझ्याकडे येतो, माझ्याकडे येतो नंबर.
नंबर माझ्याकडे, माझा नंबर चेंज झालाय.
आलाच नाही का? मी म्हणते रिप्लाय का देत नाहीये?
तो नंबर माझ्याकडे आहे.
ही इतकी आगाऊ आहे ना, एक तर येत नाही, भेटत नाही आणि हा त्याहून जास्त.
काय आलं? मी काय केलं?
मागच्या वर्षी येणार होते.
काय केलं सांग तू? आज दोन वर्ष झाले तू येतोय का म्हणतोय. मी किती भांडू मी?
मी ना आता खरं सांगते, खरं सांगते, मला खेडेकरकडे यायचं आहे. बघा तेव्हा बुक पडलेली आहेत.
नाही मला सांग किती भांडू आता मी तुझ्या बरोबर.
अहो ही बघा, ही बघा, ही कुठली डिलिव्हरी, हे बघा ऍड्रेस बघा, बेनकर वस्ती धायरी.
हा
ही कुठले खेडेकर नगर इंडस्ट्रियल, हे बघा खेडेकर इंडस्ट्री.
एक दोन मिनिटं, दोन मिनिटं, एक दोन मिनिटं,
कधी येणार आहेस तू ते सांग, ते नको दाखवू मला.
एक दोनच मिनिटं कॉल कर.
हं? नुसतं झासा देतो मला, मी
तेच सांगतो ना.
वा,
इकडे येणार आहे, मी तिकडे येणार आहे.
वर्ष झालं, दुसरं तिसरं वर्ष आहे बोलून.
हो
हे मागच्या वर्षीच येणार होतो ना आम्ही.
तू एकटीच आली होती बाळा, कोण नव्हता आला.
हळदी कुंकाला
त्याच्या मागच्या वर्षी सांगितलं होतं तर तो आलाच नव्हता.
हो, तीन वर्ष झाली का दोन?
दोन वर्ष, एक वर्ष झाली त्याच्या मागे.
दोन मागच्या वर्षी झालते ना हळदी कुंकूला.
मागच्या वर्षी झालं ते.
आणि त्याच्या मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, ह्याने मला आहे ना चकमा दिलता, तूही दोघांनी.
ते गणपतीला येणार.
हा मग गणपतीला येणार होते.
नाही, एकदा येणार होतं ते मॅडमने सांगितलं कोणतरी गेले, आम्ही गेले तिकडे, काहीतरी सांगितलं होतं मला तरी. मी गेले साताऱ्याला आणि गेले नाही ते.
हा ही साताऱ्याला गेली होती,
ते नाही का
साताऱ्यात गेले नाही, साताऱ्यात जातो म्हणून सांगितलं आणि गेलो नाही.
जाणार म्हणून सांगितलं आणि गेले नाही, कॅन्सल झालं.
कॅन्सल झालं.
हा नंतर मग एकदम मस्त.
कशी आहेस? काय तुला माझी आठवण बिठवण मैत्रीण म्हणून काय?
नाही कशाला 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 यायचं येडा बाबा.
मला किती आठवण येते माहिती का तुझी? हा यायचं ना फक्त.
नको काय माझ्याकडे ना मी तुझे व्हिडिओ बघत राहते, मी फेसबुक बघत राहते, सगळं बघत राहते.
व्हिडिओ बघत राहते, सगळं बघत राहते, पण माझ्याकडे भेटायला येत नाही. मला यावं लागतं दरवेळेस हिला भेटायला. चला आता आपण मनीषाकडनं निघालोय. काय मनीषा, बाय. ये घरी आता तू. हा नाही आली तर काय करायचं हिला?
नक्की नक्की
<laughs>
पकडून नाही.
पकडून नाही उचलून न्यायचं. <laughs> खूप असं आता जवळजवळ आम्ही तीन चार महिन्यांनी भेटलो आहे ना मनीषा, तीन चार महिन्यांनी भेटलो. माझ्या पण तब्येत माझी पण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी पण येत नव्हते हिच्याकडे. आणि आज खूप बरं वाटलं. बरं म्हणजे मनच हलकं झालं, <laughs> मनच हलकं झालेलं आहे असं पूर्ण. नाहीतर आमचं पान पण हलत नाही एकमेकींशिवाय. ठीक आहे चला आता जाऊ मग, ये घरी. हा बाय. चला आता आपण आलोय घरी आणि घरी येताना आपण आणलाय वडापाव. तर बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा वडापाव आणलाय येताना. आणि आर्यन दादा पण वडापाव खात बसलाय. <laughs> हे बघा ताशू आली. ताशू काय खायचं बाळा तुला? ताशू दिसते का ताशू? हा हा म्हणती. आणि आता आपण घरी आलोय. आता चला पुढची कामं करायची राहिली. बाहेर अंधार पडलाय. आम्ही गेलो होतो सकाळी अकरा वाजता, आलोय आता सगळं भेटून फिरून फिरून आता खूप दमलोय. आता वडापाव खातो. तर चला आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्लॉग कसा वाटला. आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.